Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आपल्या घरात असलेलं RO water purify बऱ्याच वेळेस आपण त्यातले जे पाण्याचे फिल्टर्स असतात ते चेंज करतो. तर हे अशा पद्धतीचे फिल्टर्स आपण चेंज करतो. दर एक 4 ते 6 महिन्यांनी याला रिप्लेस करावं लागतं. नवीन फिल्टर बसवतो आणि हे जुने फिल्टर आपण फेकून देतो. तर याचा काय उपयोग करता येईल हे मला बघायचं होतं आणि बऱ्याच मैत्रिणी यावरती छान असं डेकोरेशन करून इथं फ्लॉवर्स वगैरे ठेवून याचा उपयोग करतात. परंतु ॲक्च्युअली हे जे आपण रिप्लेस केलं आहे तर ह्याचा काय उपयोग करता येईल हे जाणून घेण्यासाठी मी एकदा काय केलं, याला पूर्ण ओपन केलं आणि खरंच सांगते मैत्रिणींनो, यामध्ये अशी गोष्ट सापडली की जी आपल्या रोजच्या घरातल्या कामात किंवा किचनमध्ये आपल्याला बराच वेळेस लागते. तर तीच काय ते आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, आज जर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा.
तर इथं मी आता हे आपले खराब झालेलं ROचं फिल्टर घेतलं आहे. तर सर्वात आधी काय करायचं, त्याला असलेली ही जी ब्ल्यू कलरची कॅप आहे ती काढून घ्यायची आणि त्यानंतर हे इथं जे कपडा आहे त्याला गुंडाळलेला तर तोही आपल्याला एक एक करून काढून घ्यायचा आहे. बऱ्याचशा कपड्याच्या ह्या लेयर्स असतात ह्याला, तर कटरच्या साहाय्याने आपल्याला याला काही कट्स मारून तुम्ही ते काढू शकता, खूप इझिली निघून जातं. इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या ज्या फिल्टरला म्हणजे अगदी 10 ते 15 वेळेस या कपड्याचं असं कोटिंग होतं, त्यातनं पाणी आपलं फिल्टर होऊन आपल्याला येतं. आणि आता खाली मी थोडंसं कट करून हे काढून घेते आणि पाहू शकता की हे किती पॅक असतं आणि एवढ्या स्टेपमधनं किंवा एवढ्या कपड्यातनं गाळून आपलं पाणी आपल्याला फिल्टरमध्ये जमा होतं. तर वरच्या साईडनं पण मी असं कटरने थोडासा कट करते, म्हणजे हे आपलं इझिली निघून जाईल. आता हा सगळा कपडा काढल्यानंतर सगळ्यात शेवटी एक लेअर येते, ती म्हणजे जो आपला कोळसा असतो त्या कोळशाची. म्हणजे तुम्ही पाहू शकता की किती ह्या कपड्यातनं पाणी आपलं गाळत नंतर कोळशामधनंही फिल्टर होऊन ते आपल्याला मिळतं. खरंच कोळसा हा ते जुनी लोकं जसं म्हणायचे की कोळशात पाणी फिल्टर होतं वगैरे, तर तीच आपली जुनीच पद्धत इथं ह्या आपल्या RO किंवा वॉटर प्युरिफायमध्ये ही लोकं यूज करतात. हां, आता हे पूर्ण सगळं आपल्याला हे कोळशाचे बारीक कण हे सगळं काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती कचरा निघाला आहे. म्हणजे हे आपलं पाणी ज्यावेळेस गाळ्या गेलं त्यावेळेसच हे सगळा कचरा आहे, धूळ आहे.
आणि हे आता आपल्याला काही कामाचं नाही आहे, आपण हे फेकून देणार आहोत. आता हे फेकल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला मिळालं आहे जे आपलं सुतळी असती किंवा जो धागा असतो कॉटनचा, तर तो आपल्याला इथं त्याचा पूर्णच्या पूर्ण एक बंडल मिळून जातो. अगदी जसं आपलं उलन असतं ना त्याच प्रकारचं इतकं सॉफ्ट असा हा धागा मिळतो. आणि हा इतका सॉफ्ट आहे तरी पण असा नाही की लगेच हाताने तुटेल, एकदम भक्कम आहे. जसं आपली सॉफ्ट सुतळी जशी येते तसं ज्यूटचं. तर हीच दोरी आपल्याला आपल्या प्रत्येक किचनमध्ये लागणाऱ्या काही कामासाठी वगैरे आपण वापरू शकतो. आता मी काय करणार आहे, इथं एक मी छोटीशी चकती घेतली आहे आणि त्यावरती हे गुंडाळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता की ह्या एका आरोमध्ये आपल्याला हा कितीसा धागा मिळून जातो. आणि हा धागा तुम्ही काही ज्यूटच्या वस्तू बनवण्यासाठी किंवा आपल्याला काही बांधण्यासाठी, अगदी कपड्याची दोरी वगैरे आपण बांधू शकतो. तर अशा छोट्या छोट्या आपल्या किचनमध्ये घरात लागणाऱ्या वस्तूंसाठी हा धागा आपण वापरू शकतो. तर प्रत्येक गृहिणीला माहीत असतं की आपल्याला कधी काय कामी येईल.
तर आता कधी तुमच्या आरोचे फिल्टर चेंज केले तर ते फेकून न देता अशा पद्धतीने त्याचा आपल्या घरात किचनमध्ये उपयोग जरूर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.